राज्यपालपदी नियुक्ती मिळवून देतो असं सांगून एका शास्त्रज्ञाला तब्बल पाच कोटी रुपयांचा गंडा घालणाऱ्या नटवरलालला नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. आतापर्यंत अज्ञानाचा गैरफायदा घेऊन लुटीची अनेक उदाहरणं पाहिली असतील, पण नाशिकच्या या नटवरलालनं चक्क एका शास्त्रज्ञालाच राज्यपाल बनवतो असं सांगून कोट्यावधी रुपयांना टोपी घातली आहे. बघूयात. राज्यपाल नियुक्तीचा आमिष दाखवून पाच कोटींचा गंडा, नाशिकच्या भामट्याचा लुटीचा नवा फंडा, शास्त्रज्ञाला राज्यपाल बनण्याचं स्वप्न पडलं महागात. आतापर्यंत तुम्ही नोकरीच्या आमिषानं फसवलं गेल्याची अनेक उदाहरणं पाहिली असतील. नोकरी मिळेल या आशेनं शेकडो तरुण आतापर्यंत फसवणुकीच्या जाळ्यात अडकले. पण नाशिकमधील मिस्टर नटवरलालनं तर कमालच केली आहे. त्यानं चक्क एका शास्त्रज्ञाला राज्यपाल बनवण्याचा आमिष दाखवून गंडा घातलाय. हा गंडा एक दोन लाखांचा नव्हे तर तब्बल पाच कोटींना शास्त्रज्ञाला लुटण्यात आलाय. चेन्नईत राहणारे नरसिंहा रेड्डी यांची निरंजन कुलकर्णी या भामट्याशी ओळख झाली. आपले राजकीय लागेबंधे असल्यानं आपण राज्यपाल म्हणून आपली नियुक्ती करून देऊ अशी बतावणी आरोपी निरंजन कुलकर्णी यानं नरसिंहा रेड्डी यांच्याकडे केली. नरसिंहा रेड्डी निरंजन कुलकर्णीच्या गोड बोलण्याला भुलले. निरंजन कुलकर्णीनं रेड्डी यांच्याकडे राज्यपालपदी नियुक्ती देण्यासाठी पंधरा कोटींची मागणी केली.
फिर्यादी नरसिंह रेड्डी यांनी अशी फिर्याद दिली की माझी बऱ्याच राजकीय व्यक्तींशी ओळख आहे, मी त्यांच्या मार्फतीने तुम्हाला राज्यपाल हे पद मिळवून देऊ शकतो असं म्हणून पैशांची मागणी केली. त्यामध्ये पाच कोटी रुपये त्यांनी स्वीकारलेत, म्हणजे अकाउंटला जवळपास चार कोटी चाळीस लाख आणि बाकी साठ लाख रुपये रोख.
शेवटी हा सौदा नाही नाही म्हणता पाच कोटींवर ठरला. नरसिंहा रेड्डी यांनी चार कोटी रुपये स्वतःच्या खात्यातून तर साठ लाख रुपये नातेवाईकांकडून उसने घेऊन निरंजन कुलकर्णीला दिले. निरंजन कुलकर्णीनं पैसे घेतल्यानंतर नरसिंहा रेड्डींशी संवाद तोडला. शेवटी नरसिंहा रेड्डींनी पोलिसात धाव घेतली. नाशिक पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं निरंजन कुलकर्णीला नागपुरातून अटक केली आहे.
आरोपीकडे चार लाख रुपये मिळालेले आहेत आणि अकाउंटला ट्रान्सफर जे अमाऊंट आहे त्यातले आरोपीने एफ डी केलेले आहेत आणि जे का दोन कोटी इतक्या अमाऊंटची शेती खरेदी केलेली दिसत आहे.
निरंजन कुलकर्णीनं फसवणुकीचा हा उद्योग एकट्यानं केला की त्याच्या सोबत आणखी कोणी होतं याचा पोलीस तपास करतायत. फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये अज्ञानाचा गैरफायदा घेतला जातो, पण या प्रकरणात उच्च शिक्षित माणसाला कोट्यावधींचा गंडा घालण्यात आलाय. त्यामुळे अशक्य वाटणाऱ्या कोणत्याही गोष्टी मिळवण्यासाठी कोणताही शॉर्टकट शोधू नका. तसं केल्यास पश्चाताप करण्याशिवाय तुमच्याकडे दुसरा कोणताही मार्ग उरणार नाही. सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.
Zee twenty-four Taas.